DrTejaswinisKitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर आणि व्हेजिटेबल्सचे कटलेट. चला तर मग चालू करूया. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी किसलेलं पनीर, उकडून स्मॅश केलेले बटाटे एक मोठी वाटी आपण घेणार आहोत. याच्यानंतर आपल्याला लागणार आहे एक दोन मोठे चिरलेले कांदे, कोथिंबीर, खिसलेलं बीटरूट, खिसलेलं गाजर, चाट मसाला आपण वापरणार आहोत, सॉल्ट आणि मिरच्या. तळताना कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे मक्याचं पीठ, ते आपण पाण्यामध्ये मिसळून घेतलेलं आहे आणि ब्रेड क्रम्स लागणार आहेत आपल्याला. एका तोपर्यंत आपण तेल गरम करून घेणार आहोत. तेल आपण उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे सगळ्या ज्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत त्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्यात एकत्र. ह्याच्यामध्ये आपण पनीर घेतलं आहे, उकडलेला स्मॅश केलेला बटाटा आपण घेतला आहे, कांदा घालतोय आपण, बीटरूट, गाजराचे तुकडे आपण घेतलेत, कोथिंबीर घेतली आपण, कोथिंबीर घालून घ्यायची, चाट मसाला आपण टाकणार आहोत, चवीनुसार मीठ घालायचे आणि तिखट तुम्हाला हवं असल्यास त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. याच्यामध्ये घालणार आहोत आपण धणे पावडर,
धणा पावडर, गरम मसाला,
गरम मसाला,
हल्दी पावडर,
हळद आणि थोडेसे जिरे आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत.
ह्याच्यामध्ये आपण पनीर घातलं आहे, त्यामुळे पनीरमुळे आपल्याला प्रोटीन ह्याच्यामध्ये मिळणार आहे आणि बाकीच्या व्हेजिटेबल्स पण आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. हे मिश्रण आपलं तयार करून झालेलं आहे. आता आपण हे वेगवेगळ्या प्रकारच्या शेप्समध्ये आपण त्याचे कटलेट्स बनवणार आहोत. तर आपण हे कटलेट्स कसे बनवणार आहोत, तर ते आपण गोल बनवू शकतो, गोल बनवू शकतो किंवा आपण त्याचा रोलही करू शकतो. असे दोन तीन वेगवेगळ्या प्रकारांमध्ये आपण हे कटलेट करणार आहोत. हा गोल आपण असं तयार करून घ्यायचा आहे. हे कटलेट आपले सगळे शेप्स आपण तयार करून ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला सगळं तळायचं आहे. तळण्यासाठी आपण तेल ऑलरेडी गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल गरम झालं आहे आता. तर आपण पहिल्यांदा जे कटलेट आहेत ते मक्याच्या पिठामध्ये भिजवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ब्रेड क्रम्स लावायचे आहेत. म्हणजे ते ब्रेड क्रम्स लावल्यानंतर प्रॉपर असं ते क्रंचीनेस त्याला वरचा लेअरला येतो.
आणि ते जास्त तेलही सोक करत नाहीत. हे तळण्याऐवजी आपण एअर फ्रायरमध्ये पण फ्राय करू शकतो किंवा आपण ओव्हनमध्ये पण हे ठेवू शकतो आणि ते बेक करू शकतो.
गरम तेल.
हे आपण छान तळलेले आहेत. कलर ह्याचा असा सोनेरी कलर होईपर्यंत हे दोन्ही बाजूला करायचे आहेत. हे हलवायचे नाहीत सारखे सारखे, नाहीतर ते तेलामध्ये तुटू शकतात. एक बाजू पूर्ण भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला ते पलटायचे आहेत. असे तिन्ही प्रकारामध्ये शेप्समध्ये आपण ते बनवलेले आहेत आणि ते तयार झालेले आहेत. आता हे आपण सर्व करायचे आहेत. तर हे आपण हिरव्या चटणीबरोबर करू शकतो, मेयोनीज बरोबर करू शकतो किंवा टोमॅटो केचप बरोबर हे सुंदर लागतात. हे बघू शकताय तुम्ही, आतमध्ये सगळे व्हेजिटेबल्स दिसत आहेत, ह्याच्यामध्ये पनीरही दिसतंय. असे हेल्दी असे हे कटलेट्स तयार झालेले आहेत. हे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांसाठी खूप छान ऑप्शन्स आहेत. नाश्त्यासाठी मुलांना हे पदार्थ खूप आवडतात. त्यामुळे अशा अजून रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.